नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर्टी साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर पहा, ही साईज मोठी आहे, तर मोठ्या साईजमध्ये तुमचे शोल्डर पडण्याचे प्रॉब्लेम येतात, म्हणजे शोल्डर उतरणे, मुंड्यामध्ये घोळ येणे. तर मी तुम्हाला या इथे मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून एक फॉर्म्युला सांगणार आहे, तो तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. याने तुमच्या कोणत्याही ब्लाऊजला, म्हणजे अगदी छोटी साईज ते मोठी साईजपर्यंत तुम्ही हा फॉर्म्युला वापरायचा आहे. मुंड्यामध्ये तुमच्या ब्लाऊजला कुठेही घोळ येणार नाही किंवा तुमचे शोल्डर जे आहे ते अजिबात पडणार नाही. म्हणजे पहा, ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट असा येईल. तर इथे मी साडे चौदा उंची घेणार आहे फोर्टी साईजमध्ये. तर एक इंच मी या इथे उंची वाढवलेली आहे. पहा, साडे पंधरा इंचावरती मी मार्किंग करून घेणार आहे. अजून एकदा मी असंच साडे पंधरा इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता पहा, इथे शोल्डर घ्यायचे आहे साडेपाच इंच. अजून एकदा आपण साडेपाचवरती असं मार्किंग करून घेऊया. तर शोल्डरचं सुद्धा सांगते, जर फोर्टी साईज असली तरी आपल्याला एखादं कस्टमर आपल्याकडे आलं समजा, तर त्याचे शोल्डर बघून आपल्याला समजतं, म्हणजे खांदा खांदा बघून समजतं की शोल्डर जास्त मोठे आहेत किंवा बारीक आहेत, ब्रॉड आहेत किंवा कमी आहेत, हे आपल्याला लगेच समजतं. जर शोल्डर ब्रॉड नसतील तर काय करायचं आहे, साडेपाच इंचच घ्यायचं आहे. जर शोल्डर जरा जास्त मोठे असतील, खांदा जो आहे तो रुंद असेल, तर तुम्ही या इथे मात्र सहा इंच शोल्डर घ्या. आता या इथे मी साडेपाच इंच कंपल्सरी घेतलेलं आहे, यामुळे सुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं. आता पहा, जर तुमचा इथून डीप नेक असेल अगदी बारा तेरा मोठ्या खांद्यामध्ये सुद्धा, आणि गळा हा जो आहे तो बारा तेरा असेल किंवा ब्रॉड असेल, पहा खूप ब्रॉड ही आता सध्या फॅशन आहे की ब्रॉड गळे घालण्याची, तर तेव्हा सुद्धा तुम्हाला साडेपाच इंच शोल्डर घ्यायचे आहे. यासाठी मी तुम्हाला या इथे साडेपाच इंच शोल्डर घेऊन दाखवलेलं आहे. मुंडा घेणार आहे मी सव्वा सहा इंच. आता पहा, इथे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, जर दंड दंड जर मोठे असतील तर साडेसहा इंच तुम्ही या इथे मुंडा घ्यायचा आहे. तर दंड नॉर्मल असतील तर तुम्ही सव्वा सहा इंचापर्यंत या इथे मुंडा घ्यायचा आहे, नाहीतर या इथे तुम्ही साडेसहा इंच मुंडा उंची घ्यायची आहे. म्हणजे मुंडा खोली जी असते ती तुम्ही साडेसहा इंच घ्यायची. जर जास्त दंड मोठे असतील, कस्टमरला बघितलं की आपल्याला लगेच सम समजतं किंवा मापाला जे ब्लाऊज आलेलं आहे त्यावरून लगेच समजतं. आपण सारखे सारखे जेव्हा ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस एक अंदाज असतो आपला किती साईजमध्ये कितीपर्यंत दंड घेर येतो, तर त्यानुसार आपल्याला या इथे बदल करायचे आहेत. तर मी तुम्हाला या इथे दोन बदल सांगितले, शोल्डर आणि मुंड्याचे कसे करायचे ते.
छातीचा चौथा भाग, चेस्ट चाळीस आहे तर त्याचा चौथा भाग येतो दहा. आता याच्या पुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. कंबर बत्तीस आहे तर त्याचा चौथा भाग येतो आठ, त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी मिक्स केलं, नऊ इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि याच्या पुढे हे दीड इंच मी शिलाई मार्जिन वापरलेलं आहे. आता हे मार्जिनचे जे पॉईंट घेतलेले आहेत आपण हे जोडून घेऊया. आता मुंड्याला आकार द्यायचा मी जो फॉर्म्युला सांगणार आहे तो तुम्ही सर्व साईजमध्ये वापरा, तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ येणार नाही. तुम्ही माझे मागील व्हिडिओ पाहिले असतील तर पहा, मी इथे अर्धा इंच कंपल्सरी डाऊन करते. आता इथे छत्तीस साईजपर्यंत मी अर्धा इंच घेते, अडतीसमध्ये पाऊण इंच घेते. आता इथे मी पहा चाळीस साईज आहे, चाळीस बेचाळीसमध्ये तुम्ही एक सव्वा इंच असं घ्यायचं आहे, तर मी इथे एक इंच घेतलं. पहा इथे एक इंचाचा पॉईंट आला. आणि मुंडा नेहमी आपल्याला असा मध्य करायचा आहे, याने पहा मुंड्याला आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट असे येतात. आता या कोपऱ्यातून सव्वा इंचावरती पाठीमागचा आकार आणि याच कोपऱ्यातून इथून पाऊण इंचावरती पुढील मुंड्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे. हा मध्य जो आहे इथून पहा असं आपल्याला जोडत जायचं आहे. पहा एक इंचाचा जो पॉईंट आपण घेतला तो आपला परफेक्ट असा इथे आकार येऊन मिळालेला आहे आणि ह्या अर्धा इंचावरती जायचं. आता इथे जो हा भाग आहे पहा, हा भाग आपला कट होऊन निघणार आहे, त्यामुळे इथे जो तुमचा फुगा येतोय तो अजिबात येणार नाही. हा कपडा कट होऊन निघाल्यामुळे इथला तिथला कपडा फुगणार नाही, कटच होऊन जाणार, तर तिथे फुगायचा प्रश्न येणार नाही. आता पुढच्या मुंड्याला सुद्धा पहा इथे घोळ येतोय, तर एक अशी तिरकी लाईन ओढून घ्या पाव इंचावरती आणि इथून असा मुंड्याला आकार द्या. तर या इथे मी तुम्हाला मुंड्याचं जे काही तुमचं सोल्युशन आहे ते मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. मुंड्याला तुमच्या कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता शोल्डर उतरतं तर पहा इथे फक्त सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घ्यायची, गळा रुंदी तुम्ही इथे अडीच इंच गळा रुंदी घेऊ नका, सव्वा दोन इंच फक्त गळ्याची रुंदी घ्या. साडेसहा इंच गळा आहे पुढचा, सात इंचावरती मी मार्किंग केलं, परत इथे अडीच इंच घेतलं. खालच्या साईडून ब्रॉड केला तर चालेल, पण वरती तुम्ही अजिबात ब्रॉड करू नका. अगदी तुम्ही दोन इंच गळा रुंदी ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि पहा शोल्डर उतरू नये म्हणून इथं पाव इंच डाऊन करायचं गळ्याकडे.
जास्त करू नका, नाहीतर प्रॉब्लेम येईल परत मुंड्याचे. जेव्हा आपण खूप तिरकी शिलाई घेतो तेव्हा इथे मुंड्याचा आकार जो आहे तो बदलतो. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. इथे जास्त अर्धा इंच इथे डाऊन करा आणि परत शिलाई एक देऊन पहा. हा जो आकार आहे मुंड्याचा, इथलं टोक जे आहे ते असं बाहेर निघल्यासारखं होतं. त्यासाठी मी आधीच तुम्हाला या इथे सांगितलेलं आहे, इथे जास्त डाऊन करू नका, कारण हे माझ्यासोबत झालेलं आहे, माझे अनुभव आहेत ते मी तुमच्याशी शेअर केले. अडीच इंच आणि अडीच इंच असं मार्किंग केलं मी. ही झाली आपली क्रॉसपट्टी. आता या क्रॉसपट्टीला आपल्याला आकार द्यायचा आहे. पहा, पाऊण इंच मी घेतलेलं आहे आणि इथून मी क्रॉसपट्टीला आकार देणार आहे. तर अगदी व्यवस्थित असा तुम्ही क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्या. सहा इंच मी या इथे कटोरी घेणार आहे. अशी एक लाईन ओढायची, म्हणजे काय होतं, कटोरीला आकार जो आहे तो एकदम परफेक्ट असा येतो. ही आपली ट्रिक जी आहे कटोरीला आकार देण्याची एकदम सोपी आहे. पहा, खूप छान असा आकार तयार होतो. इथून एक अशी तिरकी लाईन ओढून घेतली आणि फक्त असा कटोरीला आकार देऊन घ्यायचा. तर पहा, कटोरीचा आकार एकदम सुंदर असा आलेला आहे. कितीही साईज मोठी असू द्या, या पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार द्या. तर सहा इंचाची आपली ही मूळ कटोरी आहे. तुम्ही कितीही नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने पेपर कटिंग करा. मी अगदी सविस्तरमध्ये तुम्हाला या इथे सांगितलेलं आहे. आणि जरी काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तरी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो दूर करण्याचा प्रयत्न करेन. आता हा बॅक पार्ट आणि हा फ्रंट पार्ट. तर सर्वात पहिल्यांदा आपण हा मुंड्याचा आकार जो आहे तो पहा कट करून काढायचा आहे. ही झाली क्रॉस पट्टी.
तुम्ही या इथे मूळ कटोरीचा जो आकार आहे तो पाहू शकता, एकदम छान असा आलेला आहे, कुठेही पसरट वगैरे असा नाही आहे. तर या पद्धतीने पहा, हे आपण फ्रंट पार्ट कटिंग केला. तर आता ही आपण वाढीव कटोरी जी आहे ती कटिंग करून घेऊया. तर इथे पहा, ही जी मूळ कटोरी आहे ती मी आहे अशी आधी ड्रॉ करून घेते या पद्धतीने. तर इथे ही मूळ कटोरी आपली आहे. तर आपण ही वाढवायची कशी हे पाहूया. थोडा मी डार्क पेन घेते तुम्हाला स्पष्ट दिसण्यासाठी. ही कटोरी जी आहे ती आपल्याला दीड दीड इंचाने वाढवायची आहे. तर पहा, या साईडला मी दीड इंच घेतलं आणि या साईडला सुद्धा मी दीड इंच घेतलं. इथे आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे आणि इथून अर्धा इंच घ्यायचं आहे. आता हा अर्धा इंच घेतलेला आहे. इथून पहा आपल्याला या पद्धतीने हा जो आकार आहे तो द्यायचा आहे. इथे हुकाय पट्टीचा जो भाग आहे तो या पद्धतीने जोडून घ्या. याचा मध्य करून घेऊया. जी काही वाढीव कटोरी येईल त्याचा असा मध्य करून घ्यायचा. इथूनही दीड घ्यायचं, इथे अर्धा इंच वरती जायचं, इथे पाव इंच वरती जायचं आणि आकार देऊन घ्यायचे. तर ही कटोरी आपली बरोबर आहे की नाही हे चेक कसं करायचं, ही हा जो साईड पार्ट आहे तो पहा असा ठेवायचा या पद्धतीने. आता इथपर्यंत हा साईड पार्ट आहे. इथून ही कटोरी जी आहे ती आपली पाऊण इंच एक्स्ट्रा आली पाहिजे, तर ती आहे का हे चेक करून घेऊया. तर पहा, बरोबर पाऊण इंच ही जी कटोरी आहे ती एक्स्ट्रा आपली भरलेली आहे. म्हणजे ही कटोरी जी आहे आपली ती अजिबात कमी पडणार नाही किंवा जास्तही होणार नाही. तर आता ही कटिंग करून घेऊया.
तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फोर्टी साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग जे आहे ते सांगितलेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट असं हे ब्लाऊज तयार होतं. आता असा मध्य करायचा आहे. आधी मध्य केल्यानंतर पहा इथे कमी जास्त काही आहे का पाहायचं आणि टक्स जो आहे तो रुंदीला दीड इंच द्यायचा आहे. पहा इथून मी दीड इंच घेतला आणि परत उंचीला आता फोर्टी साईज आहे तर अडीच इंच घ्यायचा नाही, तीन इंच घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा हा टक्स दुमडून घ्यायचा या पद्धतीने. तर ही आपली फोर्टी साईजची जी कटोरी आहे वाढीव कटोरी तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे टक्स दिल्यानंतर सुद्धा आकार पाहू शकता, इथे कुठेही आपला आकार पसरट झालेला नाही, एकदम परफेक्ट अशी आपण कटोरी काढलेली आहे. तर मी यामध्ये काही छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या, त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.